नमस्कार मित्रांनो मित्रांनो बघा, यावर्षी जे आहे अ, शेतकऱ्यांनी टरबूज पिकाची लागवड इतकी भयंकर केली आहे की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. ज्या पद्धतीने मागच्या वर्षी समजा आता आमच्या गावामध्ये एक पर्सेंटसुद्धा म्हणजे एक एकरसुद्धा जे आहे टरबूजची लागवड नव्हती, पण यावर्षी जे आहे कमीत कमी पंधरा एकरच्या जवळपास, म्हणजे बघा ज्या गावात काही म्हणजे मानसिकताच नव्हती की टरबूजसारखं पीक घ्यावं किंवा त्यामध्ये पैसा आहे किंवा सगळ्या गोष्टी आहे, यावर्षी हिंमत जी आहे डायरेक्ट पंधरा ते वीस एकरापर्यंत जे आहे सध्या यावर्षी गेलेली आहे. ठीक आहे, म्हणजे विचार करू शकता की शेतकऱ्यांची मानसिकता आता शेती करायला किंवा असे असे पिकं घ्यायला बघा कुठपर्यंत चाललेली आहे. म्हणजे तुम्ही यावर्षी विचार करू शकता की लागवड किती भयंकर असू शकते. जे शेतकरी मागच्या वर्षी एक एकर लागवड होती त्यांनी जे यावर्षी कमीत कमी चार ते पाच एकर दहा एकरपर्यंत असे वाढतच वाढत गेलेले आहे. म्हणजे हिंमत जी आहे खूप वाढलेली आहे शेतकऱ्यांची, चांगली गोष्ट आहे. पण हीच हिंमत वाढता वाढता काय झालं आहे, ज्या गोष्टीचं जे आपण म्हणतो डिमांड अँड सप्लाय, जर सप्लाय जर जास्त झाला मित्रांनो कोणत्याही पिकाचा असो तर नक्कीच डिमांड जे आहे ती थोडी आपली घसरत घसरत जाते. असं हे जे आहे सर्कल आहे, ठीक आहे, एक नियम आहे हा. तर नक्कीच जे आहे यावर्षी लागवड खूप जास्त आहे, त्यामुळे सध्या भाव जे आहे मंदावलेले आहे. तुम्हाला जर माहिती नसेल तर, कारण जे शेतकरी टरबूज सध्या ज्यांनी लागवड केली आहे त्यांना माहीत आहे की भाव सध्या कुठपर्यंत आलेले आहे. जे भाव दिवाळीपर्यंत जे आहे कुठे कुठे वीस रुपयापासून ते सदतीस रुपयापर्यंत जे आहे भाव होते टरबूजचे, आता जे आहे चार पाच ते सहा सात रुपयापर्यंत, मॅक्स टू मॅक्स नऊ रुपयापर्यंत सध्या भाव आलेले आहे. तर ही सध्या कंडिशन आहे. पण जी सध्या स्थिती आहे तुम्हाला मी सांगतो टरबूजची, ती दाखवतो तुम्हाला मी की नक्की शेतकऱ्यांचं कुठे चुकू शकते. जे पहिल्या वर्षी जे आहे नियोजन करणारे आहे, ठीक आहे, ज्यांना इतकं काय म्हणते अनुभव नसते मित्रांनो, तर तेच थोडी चूक तुम्हाला मी थोडीशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे बघू शकता हा टरबूजचा प्लॉट जवळपास जे आहे सात हजार झाडं इथे लागवड केलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही याची कॅनोपी बघा, निव्वळ इथे तुम्ही बघू शकता किती दाट जो आहे हा प्लॉट झालेला आहे, किती दाट तुम्ही विचार करू शकता बघा. बिलकुल चालायला सुद्धा ज्या यामध्ये जागा नाही आहे बघा, इथं कुठे पाय टाकावं ते सुद्धा मित्रांनो आपल्याला इथे कळत नाही. तर ही कंडिशन का आली आहे आणि ही कंडिशन का आली नाही पाहिजे तेच तुम्ही आता इथे विचार करायला पाहिजे, ठीक आहे. आणि इथेच तुम्हाला मी इथे सांगण्याचा प्रयत्न करतो. इथे बेडचं अंतर जे आहे यांनी काय म्हणते सहा फूट किंवा सॉरी पाच फूट ठेवण्याचा प्रयत्न केला होता, पण शेवटी जे आहे इथे जे आहे मित्रांनो बेडचं अंतर कमीत कमी आपल्याला बघा या थंडीच्या मोसममध्ये जे पाला आहे हा खूप जास्त डेव्हलप होतो बघा. थंडीमुळे जे आपण म्हणतो ना खूप झाडाची वाढ चांगली होते किंवा झाडाचं जे आहे डेव्हलप जे आहे झाड खूप चांगल्या प्रकारे होतं, तर असं इथे कंडिशन झालेली आहे बघा.
चांगल्या प्रकारची झाडं बनलेली आहेत, तरीही यांनी जे फॉस्फरसयुक्त खताचा वापर कमी केला तर यामध्ये जे आहे वाढ खूप जास्त झाली आहे. ग्रोथ जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ही पहिलेच खूप जास्त होऊन गेली आणि इथेच या प्लॉटची ही गलती झालेली आहे. तुम्ही जे जर निव्वळ नत्रयुक्त खतं सोडत राहाल, ठीक आहे, जसं तुम्हाला मी एक्झाम्पल सांगतो, एकोणीस एकोणीस एकोणीस, ठीक आहे, त्यानंतर तुम्ही युरिया जर सोडला किंवा काही शेतकरी युरियासुद्धा सोडतात किंवा निव्वळ तुम्ही बेसल डोसमध्ये डी ए पीच टाकलं, ठीक आहे, किंवा वीस वीस झिरो तेरा, आता या बेसल डोसनी इतका फरक तर पडणार नाही, कारण ही जे थोडं शेवटी धीरे धीरेच मानते, ठीक आहे. पण आता जे आहे निव्वळ ड्रीप करतो आपण, मल्चिंग करतो, त्यामुळे शेतकरी कसा एक भास असा होऊन गेला आहे की निव्वळ विद्राव्य खतावर जे आपण डिपेंड राहतो, ठीक आहे. आता डिपेंड राहणं चालू आहे शेतकऱ्यांचं, तर इथे आपला अतिरिक्त खर्च तर वाढतच आहे आणि अतिरिक्त वाढसुद्धा आपल्या पिकाची होत आहे. तुम्हाला मी दाखवतो बघा, जे अनुभवी शेतकरी असेल टरबूज पिकाची तुम्ही इथे बघू शकता. हा प्लॉट एखादा तुम्हाला वेल दाखवतो मी, जर होत असेल तर बघा. हा याचा आता याचा बूड बघा कुठे आहे, तुम्हाला मी बूड दाखवण्याचा प्रयत्न करतो. याचा बूड मित्रांनो इथे आहे, ठीक आहे. आता इथून जे आहे हा जो वेल आहे बघा, हा वेल कुठपर्यंत वाढलेला आहे बघा. आणि याचं दोन फांदीमधलं डिस्टन्ससुद्धा तुम्ही बघू शकता, सहा फुटं म्हणजे जवळपास जे अर्धा फूट याचं अंतर झालं आहे, दोन समजा काय म्हणते ब्रांचिंगमधलं आपण म्हणू शकतो. तर ही जी आहे सध्या या प्लॉटची अवस्था आहे. आणि मेन म्हणजे जी सेटिंग सगळ्यात महत्त्वाची आपल्याला इथे सेटिंगच राहणार आहे. जितक्या लवकर सेटिंग, जितक्या जवळ सेटिंग, म्हणजे शक्यतोवर जे आहे या मल्चिंग पिकावरच आपले दोन फळं जे आले पाहिजे एका क वेलाचे, तेव्हाच जे आहे आपलं चांगली जबरदस्त आपण जे असा प्लॉट डेव्हलप झालेला आपण असं सम आपण असं समजू शकतो, ठीक आहे. तर इथे ज्या वेलाची काय म्हणते आपली सेटिंग जे आहे मित्रांनो, ही सेटिंग पूर्ण प्रकारे खाली झालेली आहे. तर काय होते, जे अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्य पूर्ण जे जवळपासचे जितक्या जवळ तुमचे पानं असेल ते जितक्या जवळ जे काही असेल ते खाण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि फळ जर तुमचं दूर राहिलं तर त्याला अन्नद्रव्य नक्कीच जे आहे ते कमी मिळणार आहे. कुठून जेव्हा आता मॅच्युरिटीची स्टेज येणार तेव्हा, आता जेव्हा प्लॉट संपल म्हणजे पन्नास दिवसानंतर किंवा चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर जे आता पूर्ण पूर्ण अन्न जे आहे हे पानं खाण्याचा प्रयत्न करणार आहे, ना की ते फळ. तर नक्कीच जे आहे ही चूक शेतकऱ्यांना जे आहे करू नका. शक्यतोवर जे आहे सुरुवातीला, कारण या शेतकऱ्यांनी जे आहे पाच ते सहा वेळा जे आहे नत्रयुक्त एकोणीस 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 जे आहे हे दिलेले आहे, त्यामुळे जे यांची वाढ खूप जास्त झाली आहे. पण अनुभव आहे, पहिलं वर्ष असल्यामुळे थोडी माणसाला आपल्याला चांगला अनुभव नसतो, ठीक आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा जी अशी गलती करू नका आणि पी जी आरसुद्धा असे मारण्याचा प्रयत्न करू नका. आणि जर ही कंडिशन असेल सध्या तर नक्कीच शेवटी शेवटी तुम्ही त्याचा शेंडा जो आहे हा असा शेंडा जो आहे ना याला बघा, प्रत्येक वेलाचा शेंडा तुम्ही खोलण्याचा प्रयत्न करा, इथे नुकसान तुमचं काहीच होणार नाही. जास्त आपल्याला फुलं पाहिजे नाही, जास्त सेटिंग पाहिजे नाही, आपल्याला मॅक्स टू मॅक्स दोन जरी किंवा तीन जरी फळं असले आपल्या एका वेलाला तरी आपला वेल चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊ शकतो आणि उत्पन्नसुद्धा आपलं टनेज चांगलं निघू शकतं. मित्रांनो, माहिती जर चांगली वाटली असेल नक्की अजून जास्त शेतकऱ्यांना जर तुम्ही शेअर करू शकता बाकीच्या शेतकऱ्यांना, आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असे प्रॅक्टिकल आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर मित्रांनो नेहमी येत राहणार. धन्यवाद.